इंगळी इथल्या बाधित पूरग्रस्त शेतकऱ्यांना सानुग्रह अनुदान आणि केवायसी केलेल्या शेतकऱ्यांचे पंचनामे करून देखील अजूनही अनुदान मिळालेलं नाही. अनेक वेळा आंदोलनं करूनही नायब तहसीलदार, तलाठी आणि मंडल अधिकारी जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याच्या निषेधार्थ अठरा डिसेंबर रोजी ग्रामपंचायत कार्यालय आणि चावडीला टाळं ठोकून गाव बंद आंदोलन करण्याचा इशारा उबाठा शिवसेनेनं दिलाय. हातकणंगले तालुक्यातील इंगळी इथं गेल्या वर्षी पंचगंगा नदीला mahapur आल्यानं तीनशे अडतीस बाधित पूरग्रस्त सानुग्रह अनुदानास पात्र आहेत, पण फक्त शंभर पूरग्रस्तांना अनुदान मंजूर होऊन त्यांच्या खात्यावर पैसे वर्ग झालेत. केवायसी केलेल्या शेतकऱ्यांचे पंचनामे होऊन सुद्धा सानुग्रह अनुदान मिळालेलं नाही. अनुदान मिळण्याच्या मागणीसाठी आमरण उपोषण आणि पंचगंगा नदी जल आंदोलन अशी दोन वेळा आंदोलनं झाली. तसंच जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या कार्यालयात माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर, जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांच्या उपस्थितीत बैठक झाली. त्यावेळी बाधित पूरग्रस्तांची यादी तपासून तत्काळ प्रलंबित अनुदान दोन महिन्यात देण्याची घोषणा करण्यात आली. असं असताना अद्यापही अप्पर तहसीलदार सुनील शेरखाने, तलाठी सत्तार गवंडी, मंडल अधिकारी जानकी मिराशी हे अधिकारी जाणीवपूर्वक चालढकल करत असल्याचा आरोप उबाठा शिवसेनेचे केशव पाटील यांनी केलाय. येत्या आठ दिवसात अनुदान मिळालं नाही तर अठरा डिसेंबरपासून ग्रामपंचायत कार्यालय आणि गाव चावडीला टाळं ठोकून गाव बंद करण्याचा इशारा निवेदनाद्वारे दिलाय. या निवेदनावर केशव पाटील, शहानूर नायकवडे, बन्नुसू मुल्ला, विजय जाधव, मधुकर भातमारे, अमीर फकीर, अभिजित पाटील, प्रकाश कोळसे, अण्णा येळवडे, आप्पा मोरे, आप्पा बिरांजे यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.